नमस्कार मंडळी ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते मागच्या भागात आपण सखुमांशी आईची काळजी कशी घेते ही कथा ऐकली आजच्या भागात आपण श्यामची आई शेवटच्या क्षणी श्यामची खूप आठवण काढते ही कथा ऐकणार आहोत रात्र चाळीसावी शेवटची निर्वा निरव त्या लिंबाला पाणी रे सुकून जाईल नाही तर त्या नवीन फणसाच्या माडालाही घाल आई वातात बोलत होती त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे ती तिला दिसत होती आजारी व अशक्त होती तरी त्या झाडांना ती पुरण घाली त्यांना पाणी घाली त्यांची पाने किडे खातात की काय ते पाहि आईच्या हातची कितीतरी झाडे परसात होती मी दापोलीला असताना चंदनाचे माडे नेले होते इतर सारे मेले पण आईने लावलेला तेवढाच जगला होता प्रेमाने लावलेला म्हणून का तो जगला पहाटेची वेळ होती वातात आई बोलत होती त्या बोलण्यात नसे क्षणात झाडांना पाणी घाला म्हणे तर क्षणात ती पहा दवंडी देतायत मला कानात बोटे घालू दे असे म्हणे पुरुषोत्तम फक्त निजला होता बाकी सारी मंडळी फक्त आईच्या भोवती होती, होती। साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती म्लान झाली होती जणू त्या घरात मृत्यूच येऊन बसला होता तो पहा त्या खुंटीवर शाम बसला आहे खाली ये रे गुलामा लहानपणाचा हट्ट अजून नाही का गेला ये मला भेट आई आईजवळ नाही हट्ट करायचा तर कुणाजवळ पण आता पुरे ये मला भेट आईचे वातात बोलणे चालले होते अक्का अक्का मावशी आईला हाक मारत होती शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होती नमू तुझे तेल परत नाही केले रागवू नको शाम, ये रे तुझे थंड हात कपाळावर ठेव हो। आईचे शब्द ऐकून आई साऱ्यांचे डोळे भरून आले होते कोणी काही बोले ना। सारे स्तब्ध तुमची मांडी हीच माझी आब्रू दवंडी देतात द्या म्हणाव तुमचे पाय आहेत ना मला कुंकू आहे ना कपाळाला माझी अब्रू कोण नेणार कोणता सावकार अब्रू नेल माझी अब्रू तिका दाग दागिन्यान घरादारात शेता भातात आहे त्यांचे पाय त्यांची मांडी त्यांचे प्रेम यात माझी अब्रू द्या रे त्यांची मांडी द्या असे म्हणून आई उठू लागली ती कोणाला आवरे ना तिला निजवले वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले पाणी पाणी आई म्हणाली मावशीने आईच्या तोंडात पाणी घातले अक्का मावशीने हाक मारली आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही असे हात हलवून दाखवले थोडा वेळ आई शांत होती घेतलंय माझं डोकं मांडीवर आईने विचारले होय हो, हो। हा पहा मी तुझ्याजवळ आहे बोलू नकोस असे वडील म्हणाले काही वेळ गेला मला रे भेटायला आलास चंद्री पण आली या सारी पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास तुझ्याजवळ मी नेहमीच आहे व माझ्याजवळ तू आहेस आलास तर मग ये असा रुसू नको श्याम मी दळायला लावले म्हणून रुसलास आता नाही हो दळायला लावणार आता संपले ये श्याम नाही काय म्हणता तो पहा मला दिसतो आहे समोर समोर श्याम असतो तुम्हाला ओळखता नाही आला म्हणून आईला का नाही ओळखता येणार अशी वातात रात्र गेली दिवस उजाडला पुरुषोत्तमाला मावशी म्हणाली राधाताईंकडून हेमगर्भाची मात्रा आणून ठेव जा हेम गर्भाची मात्रा, मात्रा शेवटच्या क्षणाला देतात दोन मिनिटे आणखी जरा धुगधुगी राहते मावशीला आईचे चिन्ह काही बरे दिसेना एका रात्रीत डोळे किती खोल गेले होते त्या दिवशी संकष्टी होती वडिलांना उपास असे परंतु ते अशक्त झाल्यापासून दुपारी धान्य फराळ करीत सोजी खात आई त्यांना म्हणाली आज चतुर्थी ना जा स्नान करा थोडीही सोजी खाऊन घ्या असे हाल हो करू स्वतःचे जा खाऊन घ्या तुटक तुटक मोठ्या कष्टाने बोलत होती वडील उठले स्नान करून देवळात गेले येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले आईने पुरुषोत्तमाला जवळ घेतले त्याच्या तोंडावरून हात फिरवला अत्यंत क्षीण स्वराने ती म्हणाली बाळ चांगला रहा हट्टह करू नको अण्णा आहेत तुला मावशी आहे चांगला नीट वाघ पुरुषोत्तम रडू लागला आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती सखू साऱ्यांनी खाल्लेत का आईने विचारले होय हो अक्का मावशी म्हणाली सखू सारी तुझी हो माई मरो मावशी जगो पुरुषोत्तम शाम, सारी तुझी चंद्री गजू सारी तुझी आई शेवटची निर्वानिरव करत होती होय हो अक्का मावशी म्हणाली श्याम गरीब गुणाचा चंद्री गजू देव आहे साऱ्यांना तो ती तुटक बोले कितीतरी वेळाने एक, एक शब्द बोले सारे आईच्या भोवती बसली होती दुर्वांच्या आजीकडे बघून आई म्हणाली क्षमा बोलते चालले विसरा आजी घळून गेली कितीतरी वेळाने एखादा शब्द आई उच्चारी सखू नाना ना म्हणाव क्षमा कर त्यांची मी मुलगीच आहे बयोला म्हणावे क्षमा कर पुन्हा शांत मध्येच आई डोळे गरगर फिरवी मध्येच डोळे मिटी शाम एकच शब्द अक्का त्याला आज बोलवते हो मावशी म्हणाली मावशी भाऊंना म्हणाली भटजींना बोलवा व गोप्रदाने सोडवा मरताना गाय दान द्यावी असे आहे गाय नसेल तर काही पैसे गोप्रदान या नावाने देतात आईच्या हातून गोप्रदाने सोडण्यात आली आईला बोलता येईना वाणी गेली आता ती नुसती पाही पुरुषोत्तमाच्या अंगावरून हात फिरवी मध्येच बोट वर करी देवाकडे जाते असे सुचवी बऱ्याच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकटवून ती भावना म्हणाली तुम्ही जपा हाल करू नका मी सुखाने या मांडीवर जास्त बोलवे ना सारे शांत होते आईला ऊर्ध्व लागला गावातील वैद्य काशा आप्पा आले त्यांनी नाडी पाहिली अर्धी घटका ते खिन्नपणे म्हणाले आणि गेले शेजारच्या जानकी वहिनी व राधाताई आल्या होत्या मावशी बसली होती इंदू होती तेथे स्मशान शांती होती आई जाणार कोणालाही शंका नव्हती तिला व चंद्री भेटली नाहीत गजू भेटून गेला वडील म्हणाले आईचे ओठ हल्ले असे वाटले काही बोलायचे होते का काही सांगायचे होते का परंतु बोलवत नव्हते ते ओठ राम म्हणत होते की श्याम म्हणत होते राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उघळली खाली जाणाऱ्या जिभेला त्यांनी चटका दिला सारी जपा आई म्हणाली काही सांगायचे आहे का राधाताईंनी मोठ्याने कानात विचारले आईने नाही अशी खून केली घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासून आला होता शेवटच्या क्षणाची तो वाट बघत होता पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हटले सारे सांभाळा देव आहे शेवटची लक्षणे दिसू लागली जीभ आत ओढली जाऊ लागली वेळ आली देवाघरी जाण्याची वेळ आली मंगल वेळ आली राधाताईंनी गंगा आणून दोन थेंब तोंडात घातले तुळशीपत्र तोंडात ठेवण्यात आले आईला घोंगडीवर घेण्यात आले देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते थोडा वेळ गेला राम ऐकू आई आले आईने राम म्हटला साऱ्यांना अथांग सागरात लोटून आई गेली बोलावणे आले ती गेली ते बोलावणे कोणाला नाकारता येत नाही श्यामची आई निघून गेली भाऊंची पुण्याई गेली पुरुषोत्तमावरचे कृपाछत्र गेले श्याम व गजानन यांच्या जीवनातली स्फूर्तीदात्री देवता प्रेममय देवता गेली चंद्रीचे माहेर गेले नाना आजी यांची आवडी गेली गडी माणसे यांची बयो गेली जगातील जंजाळातून सुटून आई मोठ्यांच्या कुशीत प्रेमाची ऊब मिळावी म्हणून गेली चला तर मग मंडळी आज इथेच थांबूया पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन भागाबरोबर तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा फॉलो करा आणि शेअर करा आणि हो ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका तोपर्यंत ऐकत रहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट धन्यवाद